1 एप्रिल. संगतीचे जीवनात अतिशय महत्त्व आहे. अश्वत्थपूर येथे झालेले प्रवचन. मनुष्याच्या आयुष्यात संगतीला फार महत्त्व असते. संगतीचा परिणाम विनासायास व बराचसा न कळत होत असतो. संत संगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. ती पूर्वपुण्याईमुळे लाभते. ज्याच्याशी आपण संगत धरावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो. समजा काही लोकांनी अश्वत्थपूरला येण्याचे ठरवले. एकाने विचार केला आपण पायीच जाऊ, दुसरा बैलगाडीने निघाला, तिसऱ्याने अगगाडीने प्रवास केला, तर चौथा मोटारने आला. सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल. म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्याचे गुणधर्म विनासायास त्याला लाभले. संगतीची दुसरी गंमत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याचे पुढे आपले कर्तृत्व लोप पावते. या अश्वत्थपुरामधून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे गेली. कोणी वकील झाले तर कोणी डॉक्टर झाले. परत अश्वत्थपूरला आल्यावर त्यांनी येथील मुलीशी लग्ने केली. त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील, परंतु वकिलाशी लग्न केलेली वकिलीनबाई झाली, डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरीन झाली. ही झाली देहाची संगत. असे जर देहाचे संगतीने त्याचे गुणधर्म आपल्यात येतात तर संगतीचा परिणाम किती उपयुक्त होत असला पाहिजे. आपण एखाद्या बागेत गेलो तर तेथे जी फुले असतील त्या प्रकारचा सुवास येतो. एखादा साधू बैरागी असून झाडाखाली बसला असेल व तो स्वतः उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळी पण उपाशी राहतील. समर्थाच्याकडे कोणी गेला तर ते म्हणतील, मी भिक्षेची जोळी घेतो आणि तोही घे, आपण दोघेही भिक्षा मागू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ. गृहस्थाश्रमी संत असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो वाटेल ते करून खायला घालील. अन्नाने वासना बनते म्हणून संतांच्या घरचे अन्न आपण मागून घेऊन खावे. संताच्या देहाची संगती सगळ्यांनाच लाभते असे नाही, कारण तो ज्या आश्रमात राहत असेल तेथून आपण लांब राहत असू आणि समजा जवळ राहत असलो तरी आपल्याला कामधंदा असतोच की नाही. तेव्हा 24 तासांपैकी त्याच्याजवळ कितीसे राहता येणार आणि त्यातूनही जरी अशी संधी लाभली तरी आपल्याला देहसंगतीचा कितीसा लाभ होईल. आपण तिकीट काढतो व गाडीत बसतो, आपल्या शेजारी कोण येऊन बसेल हे आपल्या हाती नसते. तो बिडी ओढणारा असला व आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजाने तेथेच बसावे लागते. व्यसनी किंवा विषयी माणसाची संगत ही घातक होय आणि सत्पुरुषांची संगत ही उत्तम होय.
सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार ही शिकायची असतात. नामाची संगत हीच सर्वात उत्तम सत्संगत होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: सोडण्याच्या गोष्टीचा अभ्यास करण्यापेक्षा धरण्याच्या गोष्टीचा म्हणजे भगवंताच्या अनुसंधानात राहण्याचा अभ्यास करावा. जय श्रीराम.